नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा म्हणजे यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर घरी अगर तुमच्या जास्त पिकलेली केळी आहेत आणि तुम्ही त्या केळ्यांना फेकण्याचा विचार करताय तर ती केळी फेकू नका. तर आज मी त्या केळ्यापासून बनवलेली एक फारच रुचकर अशी तुम्हाला रेसिपी बनवून दाखवणार आहे, जी तुम्हाला नक्की आवडेल. मग चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मी रेसिपी बनवण्यासाठी मी इथे 2 पिकलेली केळी घेतलेली आहेत. तर तुम्ही हे जी नॉर्मल केळी असतात त्यांचा पण या रेसिपीसाठी वापर करू शकता. तर सर्वात आधी या केळ्याची आपल्याला सगळी साले काढून घ्यायची आहेत आणि ही दोन्ही केळी आता आपल्याला व्यवस्थित स्मॅश करून घ्यायची आहेत. तर आता मी इथे दोन्ही केळी व्यवस्थित स्मॅश करून घेतलेली आहे. तर मी या रेसिपीसाठी या पुऱ्या केळ्याचा पल्प वापरणार नाही आहे, तर मी इथे फक्त 1 कप केळ्याचा पल्प घेणार आहे. तर इथे मी फक्त 1 कप केळ्याचा पल्प घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप गव्हाचे पीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा कप तांदळाचे पीठ घालायचं आहे. मग आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा पांढरे तीळ घालायचे आहेत. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा बारीक चॉप केलेले ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. तर मी इथे 1 चमचा बारीक चिरलेले बदाम घेतलेले आहेत. तर तुम्ही इथे काजू या पिस्ता पण घेऊ शकता. मग आपल्याला इथे सगळे साहित्य व्यवस्थित चमच्याने मिक्स करायचे आहे आणि या साहित्यामध्ये थोडे थोडे करून पाणी घालायचं आहे आणि या रेसिपीसाठी हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी या रेसिपीमध्ये स्वीटनेससाठी 1 चमचा साखरेचा वापर केलेला आहे. तर तुम्ही फक्त केळ्याच्या पल्पमध्ये पण ही रेसिपी बनवू शकता. तर तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे तर तुम्ही याच्यामध्ये साखर पण घालू शकता, नाहीतर तुम्ही इथे गुळाचा पण वापर करू शकता. तर आता आपल्याला हे सगळे साहित्य व्यवस्थित फेटून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत. तर आता मी इथे सगळे साहित्य व्यवस्थित फेटून घेतलेले आहे. तर आता इथे या रेसिपीसाठी हे बॅटर बनवून तयार झालेले आहे. त्यानंतर आपल्याला गॅसवर तेल गरम होण्यासाठी ठेवायचं आहे आणि त्यानंतर या बॅटरचे आपल्याला या तेलामध्ये वडे घालायचे आहेत. तर तुम्ही या बॅटरचा वापर करून भजी पण बनवू शकता, नाहीतर तुम्ही या बॅटरचा वापर करून फड पण बनवू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हे वडे बनवून दोन्ही बाजूनी व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत.
तर आता इथे हा वडा व्यवस्थित फ्राय झालेला आहे, ब्राऊन झालेला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने ही रेसिपी बनवून गरमागरम तुपाबरोबर नाश्त्यामध्ये सर्व करू शकता, नाहीतर तुम्ही असेच पण देऊ शकता. ही रेसिपी फारच रुचकर लागते. तर माझ्या व्हिडिओमध्ये इतकेच. पुन्हा भेटूया आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मग thanks friends watching my video.